धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवेदन स्टेशन मास्टर यांनी स्वीकारण्यास दिला नकार. परभणी रेल्वे स्थानकावरील सुरू असलेले विकास कामे हे अत्यंत संथ गतीने सुरू असून सदरील विकास कामाबद्दल कोणतीही माहिती फलक रेल्वे स्थानक परिसरात लावलेली नाही, त्याबद्दल संभ्रम निर्माण होत आहे. तसेच या रेल्वे स्थानक परिसरात कोणकोणती विकास कामे सुरू आहे, विकास कामे पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे, एकूण किती रकमेचे काम सुरू आहे याचा फलक रेल्वे परिसरात लावण्यात आला. असे निवेदन मनसेच्या वतीने रेल्वे स्टेशन मॅनेजर यांना देत असताना निवेदन स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर हे निवेदन स्टेशन मॅनेजर यांच्या केबिनच्या बाहेर बोर्डावर लावण्यात आले आहे. माहिती न मिळाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास सोनू लाहोटे लहाटे लहाटो यांनी मनसे स्टाईलच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
किधर
ते मेल I D बोलते खाली.
तिथं नाही काय म्हणे, मग हे कशाला उचलली?
नहीं, लेकिन मैं तो चिपका के जाऊंगा.
हाँ, ठीक है ना.
आणि आणि काय माहितीये का आणि काय माहितीये का की
नहीं, वही बोला, लेने का तो डायरेक्ट लेगा, फिर क्या है?
हां.
ते साऊथवाले हे फार आपल्या मराठी माणसावर अन्याय करतात.
अन्याय करतात, बरोबर आहे.
आणि ह्याचं एक मतिमंद उदाहरण म्हणजे काय माहितीये का, ते जे काय तुमचे डी आर एम प्रदीप कांबळे कांबळे आहेत ना ते, पण ते त्या हिंदीच्या वाटत जाऊन तिकडे कांबळे झाले ते.
हं. हं.
इथल्या ॲक्सिलेटर आणि विकास काम आणि कमीत कमी पाच वर्षापासून बांधून तयार असलेला तो ब्रिज, त्या संदर्भात प्रामुख्याने गेले पाच वर्ष मी भांडत आहे. आणि काही कारण किंवा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना फोन करतो तर ते म्हणतात की आम्ही मालक आहे वगैरे वगैरे वगैरे, ते सगळ्या अशा आरोगंटली ते करतात. असो, कदाचित त्या बायकोसोबत त्यांचं काहीतरी भांडणं झालं असेल त्या दिवशी, म्हणून ते मला राग काढला. त्याच्यानंतर आता मी एक निवेदन तयार केलं R P F P I D R M Nanded आणि जनरल मॅनेजर सिकंदराबाद हा आमच्या अंडरमध्ये येतो, ह्या तिघांना निवेदन पाठवणार आहे. प्राथमिक स्वरूपावर आम्ही स्टेशन प्रबंधक म्हणजे स्टेशन मास्तर अरविंद इंगोले साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो, पण त्यांनी सांगितलं की मला निवेदन घेण्याचा अधिकार नाही, मी निवेदन तुमचं घेऊ शकत नाही. आणि आमच्या ज्या समस्या आहेत, ॲक्सिलेटर असो, लिफ्ट असो, ह्या सगळ्या बंद आहेत, म्हणजे कधी सुरू असतात कधी बंद असतात. आणि जे ह्या लिफ्टचं काम आहे, कमीत कमी प्रायोरिटीवर त्या लिफ्टचं काम करून त्या तात्काळ सुरू करायला पाहिजे, तसली कुठली परिस्थिती नाही. आणि इथं म्हणजे अ, भोंगळ कारभार झालेला आहे. इथं कोणी कोणाला म्हणजे अडचण जर असेल तर ती मांडायची कुठं, ह्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न इथं आहे. त्याच्यामुळं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मेल तर करणारच आहे, पण हे निवेदन इथं चिटकवलेलं आहे आणि आमच्या मागण्या आणि पंधरा दिवसाचा ह्यांना वेळ दिलेला आहे. पंधरा दिवसात जर अ, नाही झालं तर ज्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना फेमस आहे आणि सोनू लाहोटी, त्या हिशोबानं एक अनोखं आगळं वेगळं आंदोलन या रेल्वे स्टेशन परिसरात आम्ही करणार आहोत. पंधरा दिवसात किमान आमच्या प्रश्नाची उत्तरं तरी द्यायला पाहिजे यांनी.
डी आर एम डी आर एम सोबत तुमची काय?
सोबत चर्चा झाली, पण अ, त्यांनी कुठला तरी राग माझ्यावर काढला, त्याच्यामुळे मी काय त्यांना परत फोन केला नाही.
लोकनायक न्यूजसाठी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.